नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंधरा धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. आठ सप्टेंबर सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थ्यांना मिळाला नसल्याने महिलांमध्ये संभ्रम आहे. सप्टेंबर महिना सुरू होऊन पाच दिवस उलटले तरी हप्ता जमा झालेला नाही. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की ऑगस्टचा हप्ता लवकरच जमा केला जाईल. महायुती सरकार ही योजना यशस्वीपणे सुरू ठेवण्यास कटिबद्ध असल्याने त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या विषयावर साम टीव्हीशी बोलताना स्पष्ट माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता ऑगस्टमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला. आता शेतकऱ्यांना एकविसाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी जारी केला जातो. याआधी विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जारी केला होता. यानुसार पुढील हप्ता आता नोव्हेंबर अथवा डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये येऊ शकतो. एका रिपोर्टनुसार शेतकऱ्यांना एकविसावा हप्ता नोव्हेंबर अथवा डिसेंबरमध्ये मिळण्याची शक्यता आहे. पण केंद्र सरकारने पुढील हप्ता कधी जारी करणार याबाबत अधिकृत तारीख सांगितलेली नाही. यामुळे शेतकऱ्यांना आणखी थोडी प्रतीक्षा करावी लागू शकते. एकविसावा हप्ता येण्यापूर्वी तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर तुमचा हप्ता थांबू शकतो. त्यासाठी तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक करावे लागेल. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सरकारकडून दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महाराष्ट्र शासनाने येत्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवाडा अभियान राबविण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना शेतापर्यंत रस्ते मिळण्यासह नागरिकांच्या समस्यांचे निराकरण होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की हे अभियान पाणंद रस्ते मोहीम, सर्वांसाठी घरे आणि स्थानिक नाविन्यपूर्ण उपक्रम अशा तीन टप्प्यांमध्ये राबविले जाईल. पहिल्या टप्प्यात सतरा ते बावीस सप्टेंबर दरम्यान शेतकऱ्यांचे सर्वेक्षण, मोजणी, सीमांकन आणि प्रलंबित प्रकरणांचे निराकरण केले जाईल. प्रत्येक शेताला बारा फूट रुंदीचा रस्ता उपलब्ध करून देताना याबाबतीत महाराष्ट्र देशातील पहिले राज्य ठरणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून नुकतीच देशाला पहिली सेमीकंडक्टर चिप समर्पित करण्यात आली. सेमीकंडक्टर चिप प्रत्यक्षात एक लहान कीबोर्ड असतो, जी सिलिकॉन आधारित डिव्हाइसवर फिट केली जाते. त्यात अनेक इलेक्ट्रॉनिक सर्किट असतात. शेतकऱ्यांसाठी ती कशाप्रकारे फायद्याची ठरू शकतो आणि ती देशाच्या कृषी क्षेत्रात कसा बदल घडवून आणू शकते ते आपण जाणून घेऊया. सेमीकंडक्टर चिप शेती आणि शेतकऱ्यांना उपयुक्त ठरणार आहे. स्मार्ट सिंचन, पिकांची देखरेख आणि हवामानाचा अंदाज यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानातील त्यांच्या वापरामुळे कृषी क्षेत्राचे चित्र बदलू शकते. भारतात सध्या शेती पिकांसाठी ए आयचा वापर करण्याचे प्रयोग केले जात आहेत. अशा परिस्थितीत सेमीकंडक्टर निश्चितच कृषी क्षेत्रात बदल घडवून आणू शकते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जनतेसाठी आरोग्य हा मूलभूत हक्क असून त्यासाठी केंद्र शासनाने सुरू केलेल्या आयुष्मान भारत जनआरोग्य योजना राज्यभरात वेगाने राबविली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र नागरिकांना मोफत व दर्जेदार आरोग्यसेवा मिळावी हा मुख्य उद्देश आहे. या अंमलबजावणीत वाशिम जिल्ह्याने राज्यात पाचवा क्रमांक मिळवत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. या यशामध्ये वाशिम जिल्हाधिकारी, आरोग्य विभाग, समता फाउंडेशनच्या समता सुविधा केंद्रासह जिल्हा प्रशासनाचे योगदान मोलाचे ठरले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखालील मराठा आंदोलनाला यश मिळाल्यानंतर आता राज्यात ओबीसी समाजाचे आंदोलन उभे राहण्याची चिन्हे आहेत. सरकारने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा निर्णय घेतल्यामुळे ओबीसी समाज नाराज झाला असून या निर्णयाविरोधात रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. नागपूरमध्ये झालेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीत महामोर्चा काढण्याची घोषणा करण्यात आली आहे. या बैठकीला विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील ओबीसी नेते उपस्थित होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षण देताना आम्ही ओबीसींना कोणताही धक्का लावला नाही. मराठ्यांना सरसकट प्रमाणपत्र न देता ज्यांची कुणबी नोंद सापडली आहे त्यांनाच फक्त आरक्षणाचा लाभ मिळणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ओबीसी समाजाच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध आहे. पुण्यातील पुरंदर तालुक्यातील भिवडी येथे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसवी शासकीय जयंती सोहळा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहणार नाही. ओबीसींच्या ताटातील काढून घेऊन सरसकट प्रमाणपत्र देणार नाही. काहीही झाले तरी ओबीसींचे नुकसान होऊ देणार नाही. ओबीसींकरता योजना करणारे हे सरकार आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, आमच्या सरकारची नीती पक्की आहे. एकाचे काढून दुसऱ्याला द्यायचे नाही. इंग्रजांनी जे केलं ते आम्ही करणार नाही. मराठा आरक्षण देताना ओबीसींना धक्का लागणार नाही. मराठवाड्यात एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत इंग्रज राज्य नव्हते, तर निजाम राज्य होते. मराठवाड्याचे रेकॉर्ड हैदराबाद गॅझेटमध्ये होते. आता ज्यांच्याकडे नोंद असेल त्याला प्रमाणपत्र दिले जाईल असे आपण सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शरद पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस मोर्चा काढण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्रातील सर्व नेते नाशिकला चौदा सप्टेंबरला येणार आहेत. चौदा सप्टेंबरला चर्चासत्र आणि पंधरा सप्टेंबरला मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत राज्य सरकारने जारी केलेल्या मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. सोबतच ओबीसी नेते एकवटले असून छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही अशी भूमिका सरकारने व्यक्त केली आहे. अशातच या मुद्द्यांवर आता राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत स्पष्टीकरण दिलं आहे. ओबीसी संघटनांना आंदोलन करण्याचा आणि आपली मागणी करण्याचा अधिकार आहे. मात्र त्यांची राजकीय मागणी ऐवजी सामाजिक मागणी असली पाहिजे. कोणत्याही समाजावर अन्याय होऊ नये. मराठा आणि ओबीसी समाजासाठी उपसमिती आहे. उपसमिती दोन्ही समाजाला एकमेकांसमोर येऊ देणार नाही. कोणाचाही हक्क डावलला जाणार नाही. सामाजिक सलोखा कायम ठेवण्याचं काम सरकार करेल, असे स्पष्टीकरण चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं आहे. त्यानंतर बघा, कृत्रिम वाळूच्या निर्मितीसाठी जेवढे क्रशर्स लागतील तेवढ्यांना परवानगी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. कृत्रिम वाळूसाठी रॉयल्टी म्हणून फक्त दोनशे रुपये प्रतिब्रास एवढेच लागणार आहे. नैसर्गिक वाळूऐवजी कृत्रिम वाळू वापरण्यासाठी राज्य सरकारने पुढाकार घेतला असल्याचे सांगितले.